नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक चांगली खुशखबर आली, ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर. आणि मित्रांनो, या बकासूरच्या आज घरामध्ये एक नवीन गाडी आली, ती म्हणजे तुम्ही पाहू शकता आपल्या सर्वांचे लाडके साळुंके मामा आज ही गाडी घेण्यासाठी गेले होते. आणि मित्रांनो, पाहू शकता या गाडीचा नंबर देखील आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर याच्या अंगावर आपण नेहमी पाहतो तो म्हणजे सहा हजार तीनशे सी सी असतो आणि तो सर्वांचा आवडता नंबर देखील आहे. आणि मित्रांनो, ह्या अगोदर देखील आपल्या बकासूरने आपलं खूप नाव केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला देखील माहिती आहे आपला बकासूर काय करू शकतो. जेव्हा जेव्हा लोकांनी नावं ठेवलेत तेव्हा बैलांनी नक्की करून दाखवले की माझ्यात काय जिद्द आणि काय हिंमत आहे ती. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके मोहिल शेठ आणि आपले सर्व बकासूरचे जेवढे प्रेमी असतील म्हणजे मामा वगैरे घरचे, हे देखील आपल्याला इथून पुढे मैदानात नक्की ही गाडी घेऊन येताना दिसतील आणि सर्व प्रेक्षकांना देखील त्यांना बघताना आवडतील. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्कीच आता येणाऱ्या नवीन मैदानात पुन्हा एकदा गुलाल घेऊन एक नंबर करावा हीच आपल्या बकासूर प्रेमीची सर्वांना हे आहे. त्याचबरोबर बकासूरने देखील आज त्याच्याच जोरावरती मामाला थोडीफार मदत करून ही गाडी येण्यास नक्की मदत केलीच असणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.